शेतकऱ्याला अनुदान, अनुदान नाही देणार सरकारचं, अनुदान देणार नाही सरकारचं, अनुदान नाही देणार सरकारचं. ए, सरकार, अरे आम्हाला अनुदान द्या रे, शेतकऱ्याला वाचा रे. अरे बाबा, शेतकऱ्याचं सगळं नुकसान झालं, आता शेतकऱ्याला काय करावं? हे सरकार, आम्हाला शेतकऱ्याला वाचा, आम्हाला आता औषध घ्यायची बारी आली, आम्हाला आत्महत्या करायची बारी आली. हे सरकार, आता आम्ही काय करा रे बाबा?
अनेक वर्ष पाऊस नाही, त्यामुळे मराठवाड्यातला शेतकरीच्या डोळ्यात पाणी यायचं. मात्र आता पावसामुळेच डोळ्यातलं आणि शेतातलं पाणी एकच झालंय. म्हणजे प्रचंड पावसामुळे मराठवाडा हतबल झालाय, शेतकरी हतबल झालाय आणि पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे सर्व पीक आता पाण्यात गेलेले आहेत. मी सध्या Chhatrapati Sambhajinagar मध्ये आहे. Chhatrapati Sambhajinagar मधल्या या शेतामध्ये आपण पाहू शकतो की हे कपाशीचं जे पीक आहे ते पूर्णपणे पाण्यात गेलेलं आहे, पूर्णपणे तो खराब झालेला आहे. त्यामुळे शेतकरी ते हतबल झालेले आहेत. शेतकऱ्यांनी आता शेतामध्ये बसून याचा एक प्रकारे सरकारकडे मागणी करत आहेत आणि आपला जो आक्रोश आहे, आपलं जे दुःख आहे ते पण मांडण्याचा ते प्रयत्न करत आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. दादा, काय म्हणताल, शेतातलं सगळं पीक आता खराब झालंय, काय भावना आहेत तुमच्या?
आमचं सगळं पीक गेलं, आमची सगळी 12 महिन्याची मेहनत ही पाण्यात गेली. आधी पाऊस नव्हता, त्यासाठी आम्ही वरुण राजाला नवस करायचो की पाऊस दे, पण आता ह्या 15 दिवसांनी सततच्या पावसामुळं आमचं आतूनच नुकसान झालेलं आहे. हे कापूस आमचा सगळा सडलेला आहे. हे कापूस आता कुठलाही कामात राहिलेला नाही. आम्ही खाजगी सावकाराकडून पैसे याजाना काढून, तर बँकेचे पैसे याजाना काढून हे असा कापूस पिकवला. सोनं आमचं पांढरं सोनं ज्याला म्हणते ते पिकवलं आणि आता या पावसामुळं आमचं सगळं नुकसान झालेलं आहे. आणि शेतकरी कोणी आमच्याकडं पंचनाम्याला येत नाही, कुठला आमदार येत नाही, खासदार येत नाही आणि मतदानाच्या टायमाला सगळे एका चढ एक एका गाड्यामागे गाड्या तापे घेऊन मी फिरतात आणि शेतकऱ्याची आता यथा ऐकायला कोणी पण येत नाही, तहसीलदार येत नाही, तलाठी येत नाही आणि BDO येत नाही, की कोणता कोणता अधिकारी येत नाही. आम्हाला कोणीही वाली राहिलेलं नाही. याकरता सरकारला आमची विनंती आहे की आमचे हे कष्टाचं हे पांढरं सोनं हे याला वरदान म्हणून आम्हाला काहीतरी मदत जाहीर करावी. यासाठी आम्ही हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, फळबागाला 1 लाख रुपये मदत द्यावी आणि आम्हाला शेतकऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करावं. अन्यथा आम्ही शेतकरी, कुठलाही शेतकरी या मदतीशिवाय जगणार नाही. यादाना पैसा काढून आम्ही माल पिकिला आहे आणि आता कुठलाही आम्हाला सोर्स राहिलेला नाही, आम्हाला काही जोडधंदा नाही, आम्हाला सोनं हे आमचं याच्यावर सगळं जीवन आहे आणि आम्ही आमच्या मुलाला पैसा देत नाही, पण आमच्या काळ्या आईमध्ये लावतो.
आणि आज या पावसामुळे आमचे सगळं पांढरं सोनं हे पाणी झालेलं आहे. याच्यासाठी कृपया सरकारने आम्हाला मदत करावी. ए सरकार, आता कोणाला आमची यथा सांगा, आमचं सगळं पाण्यात गेलेलं आहे. आम्ही कसं जगा, कसं राहावा, काय खावा? आमची दिवाळी गोड होणार नाही. आम्ही निश्चितच काळी दिवाळी जाहीर करणार आहे. आम्ही काळी दिवाळी साजरी करणार आहे. आमचा दसरा काळा होणार आहे. या करिता आम्हाला सरकारने आमचा काहीतरी मदत करून आम्हाला काहीतरी अनुदान देऊन आम्हाला जगण्याचे प्रयत्न करावे.
बरं, तुम्ही भावनिक दिसताय, सरकारकडून काही मदत आली का?
काय अजून एक रुपयाची कुठली मदत नाही, कोणी काही येत नाही. 4-4 वर्ष झाले आमच्या गोट्याचे पैसे नाही, एरीचे नाही. बीडीओला प्रश्न विचारला तर आमच्या हातात नाही आणि आमच्या एंब्या करीत नाही. 10-10 20-20 हजार रुपये हे हरामखोर खालचे बीडीओच्या हाताखालले लोक घेता, याची साखळी राहती. सगळे हे पैसे घेऊन ज्या ठेकेदाराचे बिल काढतात, शेतकऱ्याचे बिल काढीत नाही. आज आम्हाला 2-2 वेळच आमरण उपोषण करावं लागलं. नुसते आम्हाला आश्वासन देतात, 2 दिवसात काम करतो, 1 दिवसात काम करतो. आम्हाला कुठल्याही अनुदान मिळत नाही. आम्हाला गाव वंचित मध्ये टाकून दिलेलं आहे. आम्ही लावारीच म्हणून आम्हाला सरकारनं समजलं का काय? आम्हाला आमची येता कोणा पुढे म्हणा, आज आम्हाला शेतकऱ्याला काहीच राहिलं नाही. शेतकऱ्याला काय करा आता, शेतकऱ्याला एकही रुपयाचं अनुदान नाही.
आपण पाहू शकतो की या प्रकारे ते भावनिक झालेले आहेत, त्यांच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि शेतकरी आता या प्रकारे आपल्या व्यथा मांडत आहेत.
आणि या वरुण राजानं आमचा सगळा मालाचा हाल केलेला आहे.
कुठेतरी सरकारने त्यांच्याही व्यथा जाणून घ्याव्या असं त्यांचं म्हणणं आहे. पण हे उभं पीक आता गेलेलं आहे. तुमची दिवाळीला काय तुमच्या अपेक्षा होत्या की पीक येईल, तुम्ही काहीतरी करताल आता?
आम्हाला वाटलं होतं आमचा कापूस यंदा ढवळं सोनं चांगलं आलेलं आहे, त्याला चांगला माल भाव भेटन आणि आम्ही ते विकून आम्ही कोणाकडून उसने पैसे घेऊन आम्ही ते कापसापर्यंत कोणाकडून सावकारी याजाना पैसा घेऊन तयार करू की दिवाळी आमची गोड साजरी करू असं आम्हाला वाटलं होतं. परंतु ह्या 15 दिवसाच्या पावसाने आमची दिवाळी गोड होता दिसत नाही. आमचा पुरं ढवळं का सोनं हे माती दुरुस्त झालं, उद्ध्वस्त झालं. कापूस असा ऑटोमॅटिक खालून सडू लागला, कैऱ्या अशा सडू लागल्या, याच्यात कापूस हे पुरा सडून गेला. हे पहा तुम्ही, हे कसा कापूस आम्ही काढा, हे सगळं आमचं पांढरं सोनं हे सडलेलं आहे. आणि आता आम्हाला कुठलीही आशा दिवाळीची राहिली नाही. आमची दिवाळी ही काळी दिवाळी म्हणून आम्ही साजरी करणार आहोत.
बरं, सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारकडे आमची मागणी आहे की कापसाला, खरीप पिकाला हे 50,000 रुपये हेक्टरी अनुदान द्या, फळबागाला 1 लाख रुपये हेक्टरी अनुदान द्या आणि आमच्या शेतकरी राजाला वाचवा. शेतकरी राजा वाचला तर शेतकरी नक्कीच सरकारला वाचीन, हे आम्ही या आंदोलनातून सांगण्याची इच्छा करतो आणि आम्हाला मदत करावी शेतकऱ्याला ही विनंती करतो सरकारला.
आपण पाहू शकतो की या प्रकारे हे सगळे पीक आता नुकसान झालेलं आहे आणि पाण्याखाली गेल्यामुळे त्याचे आता आम्ही हे पीक आता विकायचं कसं आणि आमची जी काही दिवाळी आम्ही करायची ठरवली होती ती आता कुठेतरी कडू होणार आहे असंही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू आलेत. एकीकडे शेतकरी त्रस्त आहे तर दुसरीकडे त्याने एक सरकारकडे आस सुद्धा धरलेली आहे. सरकार आमच्या दुःखात धावून येईल, आम्हाला काहीतरी मदत करेल आणि त्यामुळे आमची दिवाळी कुठेतरी कडू व्हायच्या ऐवजी गोड होईल अशी त्यांना सुद्धा अपेक्षा आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर या सगळ्या परिस्थितीवर काहीतरी उपाय काढावा, काहीतरी मदत करावी अशी सर्व शेतकऱ्यांकडून अपेक्षा ठेवत आहेत. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.